नमस्कार. तर आजच्याला आमचा वाडा पुढल्या गावाला जायचा आहे. तर म्हणजे दररोजच हे चालू आहे आता. तर आज बिराडाव मामा पोरं घेऊन रिक्षाने पुढं जाणार आहेत आणि ती आहेत गाडीनं थोडासा बोज आहे ते घेऊन जाणार आहेत पुढं, पण ती अजून आलंच नाही. मेंढरा कोण गडीभर मेंढ्या का गेल्यात मेंढरं घालवायला मोरं, जरा मोरं पटांगला मेंढ्या काढून देणार आहेत आणि माघारी येणार आहेत.
तर आता मेंढरा इथून निघाल ते मोर लावून आणि मागं पुढं खांड चरतीत आहे. तर संध्याकाळपर्यंत आपल्याला तळावर पोचलं पाहिजे. तर किसन गेला जरा एकवीरा देवीच्या पाया पडायला आणि मी ना आहे मेंढराकडं दोघंजण. मला पण माघार जायचं बिराडाला गाडी आणाय, कारण गाडीवर बोजा बिस्तान असतो. तर मजल दर मजल करीत आम्ही कोकणातनं आता मावळामध्ये आलो. असंच आपल्याला आता गावाकडं जायचं या. तर हे काय इथून आपल्याला एकवीरा मातेचं मंदिर दिसतं या. म्हणजे इथं एक लेणी आहे एकवीरा मातेची, कारल्या फाट्यावनं वर डोंगरावर हेरगाव म्हणतात. हे एकवीरा मातेचा देवीचा परिसर आहे. हा डोंगरामध्ये एकवीरा मातेचं मंदिर आहे. इकडं शिलाटणं किंवा वाकसई हा परिसर, टाकवे, मळवली ह्या परिसरात आम्ही आता निघालोय. मावळ पश्चिम पट्टा आहे हा. ह्या डोंगराच्या पडल्या साईडला टाटाचं धरण आहे, ते पाणी खाली पाताळगंगा नदीला सुटतं. खोपोली इथं त्याचं जलविद्युत केंद्र आहे, तिथं लाईट तयार होते आणि मग ते पाणी खाली पाताळगंगा नदीला सोडलं जातं. तर ह्या परिसरामध्ये धरणं भरपूर येतं. तर ह्या डोंगराच्या पलीकड पवना धरण आहे आणि मावळ तालुक्यात भरपूर धरणं इथं. इकडं आंध्रा धरण आहे, ह्या साईडला आंध्रा धरण आहे पलीकडं. किसन पण आता देव करून आला या. कसं काय झालं देव मग?
देव मस्त झाला.
होय.
अरे मस्त वाजते रे, कोकणातले लोक आलते होय.
कोकणातलाच बियांचो येते.
हा.
बियांचो कोकणातले येते या. कोण जावळ काढाय, कोण काय कराय.
कोकणात येत रे. हा. भगवान देवा एकवीरा आई. मस्त बाकी परसाद पेढ्याचा.
जरा अजून एकच एकच दिलाय.
हा. प्रत्येकाला पुरला पाहिजे.
हम्म.
किसन बाबाराव गेलं तर बाबू कुठे?
ठीक आहे, बाबा तिथं बसलाय.
आईने आणली ना.
गणू पण मी टाकू.
हा. अरे किसनने मस्त बाकीच पेढा आणला होता. हे असंच आपल्याला देवदर्शन घ्यायला लागते.
बस झालं, बस झालं, पोरांना आपल्या सीताला लावले.
बाबूरावने काय काय आणला प्रसाद?
एकविराला गेलतो ना.
आ, बाबून किसन गेला होता एकवीरा देवीच्या दर्शनाला. मस्त झालं ना दर्शन बापू?
हा, मस्त दर्शन झालं.
बाबू टोपी तर लय भारी घेतली हा.
हा, एकविराची.
एकविराची. हे कोकणातले आगरी कोळी लोक हे टोपी घालतात.
त्याच्या निघून द्या मुरं, त्याच्या मुरं. आता गुढी सकाळी पाणी पाजून हाणल्या तर या, आता पार 12 वाजून गेल्या. तर आता चाललोय गुढी आणाय निघालोय आम्ही. तर बायची तिन्ही पण गुढी एका जाग्या उभी राहिल्यात. बरंच लांब आलोय गोड्याला. गुढी लांब आल्या तर या चरत चरत ही तीन चांगली एका चेहऱ्याने एका जाग्या उभी राहिल्या तर. आणि आमच्या अजून 5 गुढी नाहीत, आत्याची नाही 2 आणि आमची बी तिन्ही बी नाहीत. कुठे व गेली असत्या?
पुढे गेल्या, चला बघू कोणाकडे कोणाकडे तरी बघितली पाणी आहे दिसली सकाळी मग.
हा दिसली होती बाई. चला तर बरीच अशी गावाच्या कडेला गुढी चरायला आल्या ते चांगली.
कुठं तरी बघितली बाय काल पाऊस गेला.
बिराड लांब आहे गावापासून तुटा.
ऊन लागत आहे बाय, पाऊस बिऊस येईन कालच्या म्हणतात.
पाऊस यामध्ये आला तरी
नाही पण दाईना नाही का आपली मग
पाऊस आपली दायना होती तर काय आता राती कशी काय दायना झाली.
दुसरं काय व्हायचं, पाऊस तर पाहिजे ना, पण दाईना होते ना.
बरंच असं हवीच्या कडेला आम्ही गुढी बघायला आलो या लांब.
डोंगराला गोडी आहे ते बाई. काय गोडा का पडला ह्यो?
गोणी डोंगरा लांब आल्या तर एक गोडा तर झोपलाय, आत्याचा गोडा झोपलाय हो.
हो तिरमिरा आला काय म्हणायचं?
काय झालं? <laughs> तिरमिरी येईन की त्याला बाई. ऊन काय लागतंय
ऊन लागतंय बरं बाय, आपल्या उन्हात लय फरक आहे हो.
कोकणातल्या उन्हात.
अहो लय ऊन लागतं कोकणात इकडं.
ते ऊन म्हणजे उकाड्याचं ना, हवा नसते कोकणात.
इकडं म्हणजे गरमी गरमी, हवा नाही अजिबात.
गोडा तर झोपलाय जीव चेहरा आहे तर अजून एक हो.
एक गोडा तुमचा तिकडेच असं ना असं ते एकांताच एकटा होता त्या बांगड्याचा.
कसं काय मग आता
आणि हे इकडे होते. इथं काय खाणे का काय?
काय म्हणत बघा की.
नाही नाही वाटत. पाणी नाही का?
येतोय हो खाली वडा मग.
नाही दिसत तिकडे त्या घराघरांच्या आडात.
मग आता चला तिकडं, घ्या गोळा करून. मस्त वाटतंय की वाटाव्या एवढं की जंगल कमी ना आपल्या डोंगरात.
जंगल कमी ना अजून एवढा पाऊस नाही झाला तर चारा बिरा एवढा.
नाही पण खालची घाटाच्या खालच्या डोंगरात जंगलात आणि इकडच्या डोंगरात जंगलात बघा.
खरं घे.
घाटाच्या खाली असं डोंगर दिसणार का?
नाही.
डोंगराची माती तर कवा दिसणार नाही अशी.
हा.
आखा झाकून गेलेला झाडाने. चला मग घे आणला काय
चला. इथं वाडा पाडायला गोड जागा होती.
भारी हवा लागायचं का पाऊस आल्यावर भारी पानं ठुकली असती ना याच्यात.
म्हणजे पोरं येत बसायला.
घरात ना काम चालू आहे त्या घरात.
घरात काम चाललं चाललं.
आता बिराड घालायचं कसं काय?
आता घालायचं बिराडा तसंच आणि कसं करायचं?
अंगावर आलंय बाई.
आलंय अंगावर आता कालचा पका आळूश मोठा.
दररोजच चालायचं म्हणल्यावर ना काय होतं, कटाळा येतो.
लय वाईट.
म्हणजे कसा कटाळा येतो तर सवय तर लागलेलीच असती, पण असं वाटतं एखाद दिवशी तरी विश्रांती पाहिजे एका जागेवर.
पण काय विश्रांती
पण मेंढरा शर्टाच्या ह्याने आपल्याला नाही भेटत. आणि आपण बी ती विचार केला की मग आपल्याला जास्त आळस शिरतो, त्याच्यामुळे विश्रांतीचा विचारच करायचा नसतो.
जरी वाडा जरी
कशी काय गुढी गोळा झाली,
किती वाळू झाला आपण गुढी वा.
लय पांगली होती लांब लांब.
कोणाका कोण गेलं सडकलं तर कोण गेलं कोणाका.
आता चालायला बिराडा का
घरचे म्हणत आहे गुढी आणायला गेले का कोण गेलं.
<laughs> मग काय बिराडा वाट बघित असत्या.
तर आता मेंढरं लावलं ते रस्त्याला, आमची मेंढरं चालते पुढं आणि बाकीची खाडं मागं येते. आम्ही आता निघालोय बिराडाव गाडी आणायला आणि बुवाजी आणाय. गण आज मेंढरा गाड <laughs> आज गण आहे मेंढराकडं. आपाची मेंढरा आहे तर मागं. आता आमची जरा मोरं पटांगणात काढून दिली आणि आता निघालोय माघारी. निघाला ना वाडा?
वाडा निघाला घरी आता.
बर बर बर, चला जातो आहे बिराडाला मामा. हा काय आप्पाच्या पण मिठ्या आल्या, बापू बोलावतोय मोर आणि आप्पा आहे माग. यांच्या मिठ्या जरा मागं राहिल्या होत्या. येतो बिराडा. हा चला की. हो कसं काय गुरकुमेने हाणलेलं? हा गुरकुमेने हाणलेलं कसं काय होती ना बापूला गुरकुमेने हाणले.
हा नारा आग होती ना.
ती मेंढराची माशी असती ती नरड्यात जाते आणि आळ्या टाकते आणि मग ते माणूस 2-3 दिवस खोकतं. कसं काय मग चाललं होतंय का? होय ना, फार मागं राहिलं. आता आज कारला लोणावळा ते खामशेत अशी मजल आहे. तर मी निघालो बिराडाला. जाऊ का मग? हा.
आता मस्त गुढी आवळून वर टाकून घेतलं नि अर्धा बोजा चाललंय अजून उरकायचं. पोरं काय सावलीला बसल्यात, सीमा बसली या आणि काय खेळत्यात ते पण आता आले आहे माघारी. आलो मीडिया कोण मग
आलो ना.
एक कुत्रा राहिला इथं. कुठपर्यंत घालवलं मीडिया?
घाला टाकूया परी.
टाकवेला गेलं का?
इथलं टाकूया, शिलट नाही बसलं टाकू.
तिथं घालून आलं का? चला मग उरका आता, तुमचा गोडा लाटायचा अजून.
हा ना.
हा त्याचं चाललंय तिकडं, मामा सावलीला बसल्यात.
त्याला मोडलाय काटा.
हे काय धिंगाणा घालत्यात आणि मोडलाय काटा पुरते राजला. काय रे सागर? सागर बी जायचंय घरी. सागर घरी जायचं ना तू आता कोणा बरं?
दादा बरं.
आज आमचा यो फौजदार बी घरी राहिलाय आज. अरे हात नको लाव. देवाला गेलता काय रे दादू? उरकायचंय ना. हा लादलं वाटतं तुम्ही एक तर. पोरं घरी कधी जाणार आहे तुम्ही?
उद्या.
सागर तू जायचंय हो घरी कवा?
उद्या.
हा आज होय. सागर आजच जायचं वाटतं. दादा तू र?
उद्या.
त्यांचं बी चाललंय आता गोडा, त्यांच्या गाडीवर बोजा बांधून घ्यायचा. त्यांचा गोडा अगदी एका गोड्याचा बोजा पण न्यायला बसलाय. लय आलं.
अर्चना तिकडं काकूला मदत करू लागते. काकूला एकटीला जमत नाही बिराड घालायला गोड्यावर. मग अर्चना गेली टाकू लागाय.
मी धरते मोर.
हा? तू पण मला लय पळावते.
हे असं वर पॅक बांधून घ्यायला लागते ओढ्याच्या पाटणीवर. दोन्ही साईडला बोजा सारखा आला पाहिजे. आणि मग हे असं वजं घ्यायचं बांधून मागच्या तळावरनं पुढच्या तळावर गोड्यावर बोजा व्यवस्थित गेला पाहिजे, असं आपल्या बायांचं टार्गेट असतं.
या पोरावर जाळ टाकू नका.
तर तिकडं त्यांचं पण चाललंय, गोडी लादून घ्यायची. कोकणापासनं गावाला जायला जवळजवळ महिना लागतो. जर चराय पाणी कमी जास्त असलं तर काही एक टायमाला 1.5 महिना पण लागतो, असं होतं. दररोज असं गोड्यावर बिराड घालायचं, गोड्यावरनं खाली उतरवायचं, हे दररोजच आपल्या मेंढपाळांच्या महिलांना काम असतं. निघालाय वाडा काकू?
हा चालला बाबा.
हा
हा चाल चालला बाबा. आता काय करतो राहू, काय खायला मेंढरा पेंढरा, पाऊस पाणी येईन आणि
हा संध्याकाळी ना.
चला
चला चला,
तुमचा घोडा लागले
आमचं पण गोड आहे का लादून घेतले,
उरकलं का?
उरकले आमचं पण आता. घ्यायची ते गुढी ओढून निघाला ना वाडा.
निघाला चालला तुझ्या
कुत्री राहिली होती काय मग?
कुत्रे राहिले होते अहो.
तर आता निघाल ते बिराड.
पोरं लावले मोर.
हा बरं झालं, चाललंय बिराड काकू.
हा चालले बाबा. चल.
हा मग निघाले ना बिराड.
निघाले तर काय आता पोरं गेले रिक्षाने, मिराडा चालले आता, तुमचा चालला घोडा गाडी.
हा.